ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
हवामान विभागानं वादळ सदृश्य वातावरणाचा इशारा दिल्यामुळे शेकडो नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. यामध्ये गुजरातमधील नौकांचाही समावेश आहे. हवामान विभागानं 28 ऑक्टोबरपर्यंत वादळ सदृश्य वातावरणामुळे समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा मच्छीमारांना दिला होता. परंतु वादळ सदृश्य परिस्थिती व पाऊस कमी होण्याचं नावच घेत नसल्यानं सध्या समुद्रात ताशी 45 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. त्यामुळे शेकडो नौकांनी देवगड बंदराचा आश्रय घेतला असून स्थानिक नौकांबरोबरच गुजरात राज्यातील नौकाही देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. यामुळे देवगड बंदर सध्या गजबजलेलं आहे. सध्या नौकांना बांगडा, तोवर, पेडवे, गेजर अशी मासळी मिळत होती. मात्र वारंवार निर्माण होणाऱ्या या वादळ सदृश्य वातावरणामुळे मच्छीमारी व्यवसायावरती त्याचा गंभीर परिणाम होत असून याचा वारंवार फटका येथील मच्छीमारांना बसत आहे.